जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्या मगून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस उजाडलेला आहे बुधवारचा आणि आपला मित्र आलेला आहे आपल्याला घ्यायला. खूप दिवस आजारी बिजारी होता तो, आता काय खरं सांगत होता की थंडीच्या मजा घेत होता माहिती नाही. <laughs> चला, लेट झालं. जो नाही भेटायला पाहिजे तोच कर्री रोडचा सिग्नल आपल्याला भेटला आहे. श्री स्वामी समर्थ दत्त गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज जायला काय वेळ मिळणार नाही आपल्याला, लेट झालेला आहे बऱ्यापैकी. सिग्नलवर सिग्नल, सिग्नलवर सिग्नल. परेलचा ब्रिज, परेलच्या ब्रिजवर आपण पोहोचलेलो आहे. म्हणजे पुढे गाड्या होत्या म्हणून मी आता शूट चालू केलं. म्हणजे आपला व्ह्यू ब्लॉक होत होता, गाड्या होत्या म्हणजे आता पण गाड्याच आहेत म्हणा. तेव्हा मध्ये बस होती, आपलं व्ह्यू ब्लॉक होत होता पूर्ण, म्हणून येस आता चालू केलंय. ब्रिजवरनं खाली उतरलात ना तर इकडे डेपोच्या इकडे जायला इकडून रस्ता आहे आणि लेफ्ट साईडला जो रस्ता आहे तिकडे स्वामींचा मठ आहे. छोटंसं आहे पण छान आहे. सिग्नल सुटलेला आहे. बघा, हे खूप छान अशी चित्र काढलेली आहे त्याच्यावर. आणि हा सूर्यदेव, सूर्यदेवाने आपल्याला दर्शन दिलेलं आहे. हे बघा पलीकडे दिसतंय तिकडे फुल मार्केट. एवढी ट्रॅफिक कशाला, तर फुल मार्केट आहे तिकडे. किती जणांना दिसतंय माहिती नाही. पुढे ट्रॅफिक, ट्रॅफिक आणि traffic. Full market, full market, full market, traffic, traffic, traffic. बाजूला एवढं ट्रॅफिक का लागलंय काही कळत नाहीये बा. आश्रम शाळा भरली आहे त्यामुळे इकडे गाड्या जमल्या आहेत पालकांच्या वगैरे, त्यामुळे हे ट्रॅफिक आहे. मी दादरकर, वा वा. अंडरग्राऊंड मेट्रोचं काम चालू आहे. आपण पोहोचलेलो आहे सेना भवनच्या इकडे. हे बाजूला सेना भवन आहे, आपण इकडे पोहोचलेलो आहे. पुढे पोलिसांची गाडी आहे ज्याला बरेच जण डबा लागला म्हणतात. आणि याचा सिग्नल आहे, आपण थांबलोय. ही बिल्डिंग बघा ना केवढी आहे. हो, कोहिनूर, कोहिनूर बिल्डिंग किती जणांना माहिती आहे कोहिनूर. तर सिग्नल सुटला आणि मस्त मोकळा रस्ता मिळालेला आहे बऱ्यापैकी.
शेवटी परत आपल्याला मजल दरमजल करावी लागते. समोर आलेला टेम्पो. वाव, यो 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 यो. बघा, वर्दळीच्या रस्त्यावर अशा गाड्या पार्क केल्यामुळे हे असं ट्रॅफिक होऊन जातं. ॲक्च्युली बाईकवाल्यांना इकडून जर असा रस्ता ठेवला लेफ्ट साईडने तर निघू शकतात पटापट, ट्रॅफिक होणार नाही जास्त. पण काय करणार, लोक ऐकणार थोडी आहेत. आपल्या केसांचा झुपका कसा वर येतोय. हां ठीक आहे, डोळे सुरक्षित राहतात, पण आता जाऊन केस नीट करायला लागणार आहे. वाघोबा उडी मारताना सलाम शेट. यार सिग्नल सुटला आणि परत भेटलाय. सिग्नल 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 सुटलेले आहेत. बोटी हे फुलं बनवले कसं वाटते. <laughs> असलं भारी ट्रॅफिक दिसत होतं लांबून, पण चालू चालूपर्यंत आम्ही पोहोचलो इकडे. भारी वाटत होतं. म्हणजे त्या ब्रिजवरनं येताना समोरचा ब्रिज दिसत होता. वाव, पार्किंग लॉट मध्ये पोहोचलेलो आहे. हा बघा, आमचं स्वागत करायला आलेलं आहे. पळाला बिचारा, कॅमेरा शाय पर्सन आहे तो. काय मग कसं वाटलं जेट? <laughs> नाही पण लेट झालं होतं, बऱ्यापैकी लवकर आलो आम्ही. जे फॅन्स आम्हाला बोलवत आहेत. तर कामावरनं निघालो, घरी आलो. आता घर तुम्हाला थोडं वेगळं दिसत असेल तर ऑब्व्हियसली माझ्या घरी नाही आहे, समोरच आलो आहे राजकडे. राज आता जस्ट कामावरनं आलाय, म्हणजे तो डॉक्टरकडे गेला होता, सध्या त्याला थोडं बरं नाही आहे, नजर लागली मुलींची. <laughs> आणि तो कुठे डॉक्टरकडे गेला होता, त्याच्या बाबांसोबत बाहेर गेला होता त्यानंतर. आणि यस, आता थोडं एक स्पेशल ओकेजन आहे. काल रात्री ताऊचा बर्थडे सेलिब्रेट करून आलो आणि रात्री ॲक्च्युली काकीचा पण केक कापायचा होता, पण असं झालं की थोडं म्हणजे त्याने राजने सरप्राईज दिलं होतं, आई त्याची ऑलरेडी झोपली होती, तर त्यामुळे त्या अवतारामध्ये <laughs> केक कापला. तर म्हटलं काकीला म्हटलं की उद्या आपण संध्याकाळी करू, कारण की मग ते एका ब्लॉगमध्ये ते होऊन जाईल आणि आजच्या ब्लॉगमध्ये हे होऊन जाईल. म्हणजे सेम डेला आहे, फक्त तो रात्री बारा नंतर कापलेला म्हणून मग ते आल्यावर ब्लॉग एडिट केला आणि मग त्याच्यामध्ये ते टाकायला मिळालं. तर मग यस, आजचा बावीस जानेवारी, तर केक दाखवतो तुम्हाला. हा बघा, स्कॉच, आपला बटर स्कॉच. स्कॉच म्हणजे तसं नव्हे, बटर स्कॉच हा फ्लेवर आहे.
जास्ती म्हणत
हा, काय म्हणताय स्कॉचचं काय?
स्कॉच म्हणा तुम्ही वेगळा कुठला अर्थ काढा.
ते पण सांगतात की स्कॉच म्हटल्यावर वेगळा अर्थ काढाल, तर बोलतात जरा समजावून सांग. आणि हे बघा, ही बर्थडे गर्ल. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं आणि माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीकडनं तुला.
Thank you.
बाकी स्वामींची कृपादृष्टी नेहमी तुझ्यावर राहो.
Thank you.
आता चला केक कटिंगचा कार्यक्रम सेलिब्रेट करू. आजी रेडी आहे का? रेडी आहे, रेडी रेडी रेडी.
आणि हे फोटो तेव्हा ते पण फोटो दाखवत आहे.
आता सगळ्यात आधी तुम्हाला स्वामींचं आणि शंकर महाराजांचं दर्शन देतो आणि मग आपण केक कापू.
तुझ्या स्वामींचा आशीर्वाद घेऊन
हे बघा, स्वामी समर्थ आणि शंकर महाराज. लाडाने दादा म्हणते शंकर महाराजांना. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you काकी, हॅपी बर्थडे टू you काकी, हॅपी बर्थडे डिअर काकी, हॅपी बर्थडे टू you.
पण इच्छा होतं तर मग आहे एक्सपोज केलंय मी आज.
ग
एक पण डोळा उघडला.
ॲक्च्युली हा होता बर्थडे बर्थडे सेलिब्रेट करायला म्हणून मी टी शर्ट घालून आलो आणि मग की बॉक्सर घालून घरी बसलो होतो. तर आणि काल डिसाईड झालं होतं, तर मला वाटलं आता लेट झालं तर हा आणतोय की नाही आणत आहे, पण शेवटी त्यांनी डिसाईड केल्याप्रमाणे आणलं. आणि पण आता त्याने एक्सपोज केलं याच्यामध्ये मला. हो, जस्ट इग्नोर. हां चल, बरोबर बरोबर आईला बरोबर बरोबर.
हे बरं.
हो.
अरे बापरे, अरे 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 नाही, थांब थांब, नाही एक
हॅलो,
ठीक आहे, आज जास्त केक नको म्हणून दे.
हा हॅलो, बोला.
हॅलो.
अरे फोन चालू झाले आता वाढदिवसाचे.
घे तुला पाहिजे.
अगं आता समोर हं.
नाही नाही, मी मी केक नाही का.
आज सगळं ते पण पण
एक्सपोज केला आज जण.
मोठा पोपट झाला.
आजच ना आता राणी आली आणि आम्ही सगळीकडे ताई त्याला विसरलो गेलो.
मला त्याने हातात कॅमेरा मागितला, तर मला वाटलं की आता कॅमेरा घेतोय म्हणजे मला केक भरवायला सांगतो आणि शूट करेल. तर मी आपला पुढे जातोय तेवढ्याच हवाईने खाली कॅमेरा मारला.
विशांत हो. तो युट्यूबवर हे करतो ना, ब्लॉग करतो ना,
तर yes, just ignore this boxers.
ते करत हे करतो, शूटिंग करत होता.
<laughs> आता हे कट करणार होतो पण ठीक आहे, चला एक मजा म्हणून असू दे.
रात्री आणला नव्हता, राजने सरप्राईज दिला होता, केक आणला नव्हता.
श्री स्वामी समर्थ. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब बटन परत दाबू नका.
करायला हो, बरं झालं. ते तुला सांगितलं औषध बरं मॉलिश
लाईक, शेअर आणि कमेंट करा.
लाईक करा,
करून घे आणि चांगलं गुडूप करून
येस
लाईक करा,
झोप, आंघोळ केली.
येस येस काका काकाने पण सांगितलंय.
लाईक करा आणि शेअर करा.
<laughs> येस. <laughs> या हॅप्पी नोटवर आजच्या ब्लॉगचा एंड करतोय.
केला झाला कोण नाही, आम्ही चौघ पाच जणच होतो.
तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
<laughs>
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळासोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा.
नाही नाही.
खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या.
हं.
जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
हं.
श्री स्वामी समर्थ.